आता तुम्ही इथं सोयाबीनचं गुत्त घ्यायला आले होते, तर तुम्ही कुठून आले होते?
आम्ही वरून तांड्यात.
वरुणा तांडा. तर आता तुम्ही सगळे प्लॉट आपल्याला हे पूर्ण प्लॉट तुम्ही पाहिला, बाकीच्या शेतातले पण प्लॉट पाहिले, तिकडच्या शेतातले ते अर्धा किलोमीटर दूर आहे, इकडच्या शेतातला पाहिला.
हो. हो.
मग आता तुम्हाला आता ते प्लॉट आपले वाळले तर हां, तर आता हे प्लॉट जे आहे हे आहे बलदेव सत्तेचाळीसचा.
हो. हो.
तर याला आता अजून साधारणतः तुम्हाला सांगतो दहा दिवस तरी लागतील, कारण हे उशिरा आपण सगळे शेतात शेतं पेरल्यानंतर हे प्लॉट आपण पेरला होता.
हो. हो.
आता सगळे प्लॉट पेरल्यानंतर हे पेरल्यामुळं आता उशीर असल्यामुळं आता याला दहा दिवस तरी लागते किंवा एवढा महिना पूर्ण लागते, हे महिना पूर्ण व कापणीसाठी म्हणजे सप्टेंबर महिना, सप्टेंबर याच्या आधीचा ऑगस्ट, जुलै, हां आपलं होतं पंचवीसचं, पंचवीस जूनचं.
बरोबर आहे.
तर पंचवीस जून म्हणल्यावर आता हे तीस आणि तीस साठ आणि तीस नव्वद, हो म्हणजे शंभर दिवसात तयार होते.
शंभर दिवसात
पण आता या महिन्याच्या शेवटी शेवटी पूर्ण माल आपला हे पकून जाते.
पकते पूर्ण
तर आता तुम्ही एवढे सोयाबीन पाहिले समजा, तर आता एवढ्या सोयाबीनमध्ये आता तुम्हाला हे प्लॉट वाटायला कसा, म्हणजे त्याला शेंगा किती असाय पाहिजे या झाडायला, आणि हे कसं वाटते तुम्हाला, शेंग किती जाड भरली हे सांगा मला.
लय भारी भरली.
पण तुम्हाला वाटते कसं हे प्लॉट म्हणजे तुमचे माणसं कापतील का
असं असा प्लॉट पाहिलाच नाही ना.
असं? आता तुम्ही एवढे प्लॉट पाहिले कापणीसाठी, त्या भागात गेले, मुडांच्या भागात गेले, बाहेरगावच्या वाडीच्या या भागात आले, तर हे तुम्हाला कसे वाटते, तुमचे माणसं काय म्हणतील या प्लॉटमध्ये आल्यावर?
हो. हो. हे असं पाहिल्यावर ते अगोदर घाबरतील.
म्हणजे आता तुम्ही काय भाव घेतलं हे आपलं एकर, तर आता सत्तावीसशे रुपये एकर.
हे सत्तावीसशे रुपये.
आता हे माणसं कापताना त्याला त्रास होईल का याचा?
अहो आता घेऊन नाही घेतलं, पण कारणच आहे की आम्हाला इनोद पडलाच आहे.
हो, पण तुम्हाला वाटायला कसं माल माल कसा होईल?
पण मालच नाही ना असा असा मालच नाही कोणाच्या शेतात.
पाहिला का तुम्ही असा माल?
नाही नाही मालच नाही.
आता आपण बघू शकता इथं तीन तीन दाण्याच्या चार चार दाण्याच्या पण शेंगा आहेत हे बघा, आणि पूर्ण माल असा ठ्यासून भरलेला आहे, आपण इथं बघू शकता.
हो. हो. हो.
हे बघा चार चार दाण्याच्या काही प्रमाणात आहेत, जास्त प्रमाणात नाही, पण तीन दाण्याच्या शेंगा भरगच्च आहेत आणि फुल भरले आहेत. शेंडा बूड सगळा माल इथं परिपूर्ण इथं आपल्याला इथं भरलेला दिसत आहे.
भरपूर झाले.
तर आता याचं जर उत्पादन जर म्हणलं आपण तर याला साधारणतः एका एकरामध्ये आता पेरणीला जर म्हणलं आपण तर याला तेरा चौदा पंधरा क्विंटल येईल असा मला अंदाज वाटायला, कारण याला मालच तसा आहे आणि शेंगा पूर्ण भरल्या.
हो.
आणि टोकन पद्धतीनं म्हणलं तर याला साधारणतः आपल्याला मागच्या वर्षी एकोणीस क्विंटलपर्यंत आलता, दीड बाय एक फुटावर तीन तीन चार चार बिया. तर यावर्षी आपल्याला त्याच्यापेक्षा वर जाईल उत्पादन असं मला वाटते. आता इथं माल पाहू आपण, खालचा पण माल पाहू. हे बघा कशा प्रकारे फुल माल भरला आहे.
हो.
आपण इथं दाट पेरणी केलेली आहे, पेरणी करूनसुद्धा असा फुल्ल माल आहे. तर वाटायला कसा तुम्हाला आता माल पूर्ण शेंडा बुडापर्यंत भरला वाटायला, फुल भरला ना?
फुल भरला.
हो.
ही व्हरायटी आहे सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस. बलदेव सत्तेचाळीस शंभर दिवसात पंच्याण्णव दिवसात तयार होणारी व्हरायटी आहे. आणि उतारा पण भरपूर शेंड्यापर्यंत माल पूर्ण भरते. हे बघा शेंड्यापर्यंत पिवळ्या शेंगा आहे, पूर्ण माल भरला आहे.
हो. हो.
दाणा एकदम मोठा जाडच्या जाड. हे शेंग तुम्ही सोलून पहा, हे पहा, एक काम करा, हे सोलून पहा. पिकली ते शेंग आता म्हणजे वाळायच्या तयारीत झाली, तुमच्या हातावर घ्यायचे दाणे.
धन्यवाद.
तर हे अशापर्यंत अशा प्रकारे असा हा माल परिपूर्ण इथं भरलेला आहे. तर हे तर बरबटीच्या शेंगासारखा जाड झालेला आहे. तर ही व्हरायटी सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस सर्वात जास्त उत्पादन देणारी व्हरायटी आहे आणि उतारा पण चांगला येणार आहे. आणि शेंडा बूळ आता याला कमीत कमी चार पाचशे तरी हा जास्त असायला पाहिजे.
जास्त हात हो, सात आठ तास कमीत कमी शेंगा येतात.
हां, एवढ्या शेंगा आहेत, भरगच्च आहेत आणि फांद्याही भरपूर आहेत.
हां.
तर चांगला आहे ना माल?
हो.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही आता हे व्हरायटी आता म्हणजे पाहून तुम्ही समाधानी झाली.
हो हो.
मग तुम्हाला गावातल्या गावात असून हे म्हणजे माहीत नव्हतं समजा हे व्हरायटी बॉय इथं आहे आपल्या शेजारी, असं का?
नाही.
ठीक आहे.